घर बाकी मस्त बांधलंय. कोण आहे घरात? ताडे?
कोण आहे?
अगं तुझा दादा.
तू आणि इकडे काय करतोय?
अगं आज राखी नाही का?
नेहमीप्रमाणे मोकळा चाला असशील, काय घेऊन तरी येत नाहीस.
नाही गे, मोकळा कसा आला हो? साडी आणली तुला.
ही 200 रुपयाची साडी ठेव तुझ्याकडेच.
अगं 200 रुपयाची कुठे आहे? ही 1500ची साडी आहे. अगं तुझ्या वहिनीने घेतलेली साडी आहे ही. तुझी वहिनी 200ची साडी घेईल का? बरं चल बघू, ही साडी राहू दे, तुला दुसरी नवीन चांगली साडी घेतो. चल बघू, राखी बांध आता आणि जेवायला वाढ, म्हणजे मी जातो.
तुझ्या ह्या फालतू गोष्टीसाठी मला वेळ नाहीये. मला नगरसेवकच्या तिकडे जायचंय राखी बांधायला भाऊंना. तिकडेच आमचा जेवणाचा प्लॅन झालाय, मी काही जेवण केलं नाहीये. चल मी निघते.
अगं पण राखी तरी बांध.
हे बघ, मला आता टाइम नाहीये. माझंच नशीब फुटले, मला असा भाऊ भेटलाय. बरं चल, मला उशीर होतोय, मी निघते आणि तू पण निघू शकतोस.
ठीक आहे प्रिया, आज या गरीब भावाची किंमत तू पैशाने केलीस, पण लक्षात ठेव, हा गरीब भाऊच एक दिवशी तुला उपयोगी पडेल. आणि तू कधीही हाक मार, हा भाऊ तुझा हक्काने उभा राहील तुझ्या पाठीशी. चल निघतो मी, काळजी घे तुझी.
दादा तू?
कुठे निघालीस?
दादा तू?
तू इकडे काय करतेस?
आता तुला कसं सांगू, यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि मी त्यासाठीच पैसे गोळा करते. जर पैसे नाही जमा झाले ना तर मी ह्यांना नाही वाचवू शकणार.
तुझा दादा आहे मी. समजले मला सगळं. आत्ताच हॉस्पिटलमधून आलोय, ऑपरेशनचे सगळे पैसे भरले, काळजी नको करूस.
अरे दादा, पण एवढे पैसे तू आणलेस कुठून?
तुझा दादा आहे मी, तुझ्यासाठी सगळी मेहनत केली, जे जमेल ते सोडलं, पैसे साठवले. तुझा नवरा म्हणजे माझं कुटुंब, काळजी नको करूस.
दादा मला माफ कर, खरंच चुकलं माझं.
माफी कशाला मागतेस ग? तू माझी छोटी बहीण आहेस, जीव आहेस माझा जीव. चल चल चल, हॉस्पिटलला जायचे आपल्याला. चल बस गाडीत, चल.
कोणी आहे का घरात?
अरे दादा तू?
येऊ शकतो ना मी?
हा, उभा काय, चल ना. दादा हे घे पाणी. तुला माहिती, मी तुझीच वाट बघत होते सकाळपासून आणि मी खूप तयारी करून ठेवली तुझ्यासाठी आणि तुला जे जे आवडतात ना पदार्थ ते सर्व केले मी. आणि मी तुला आता राखी बांधते आणि मग आपण एकत्र जेवायला बसू. हा
ठीक आहे, तू म्हणशील तसं. हे बघ, मी तुझ्यासाठी गिफ्ट घेणार.
दादा, हे महत्वाचं नाहीये, मला तू महत्वाचं आहेस आणि तू जे माझ्यासाठी केलंयस ना ते मी कधीच विसरू शकत नाही. दादा, मी खूप चुकीचं वागले रे तुझ्यासोबत, मी नाही विसरू शकत ते.
हे बघ, जे झालं गेलं ते विसरून जा आणि हा भाव आहे ना सतत तुझ्या पाठीशी उभा राहणार आहे.
खरंच मला माफ कर दादा.
हे बघ, मी तुला केव्हाच माफ केले आणि तू तर माझी लहान बहीण आहेस. मी तुझ्यावर कधी रागावलो नव्हतो. आणि राहिला प्रश्न हा गिफ्टचा, तो तुझा अधिकार आहे, तो तू हक्काने घे. बर चल, तू जे काय केलेस ना पटकन वाढ, मी आज पोट भरून जेवणार आहे आणि तुझ्या बहिणीला पण सांगणार आहे आज माझ्या बहिणीनं किती छान जेवण केलं म्हणून.
हो चालेल ना दादा. बरं चल, मी ताट करते, आपण जेवून घेऊया.
हो हां.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आमचा पहिला भाग?
आवडला का तुम्हाला? नक्कीच आवडला असेल. असेच आम्ही नवनवीन विषय तुमच्यासमोर घेऊन येत आहोत.
नक्कीच तुम्हाला आवडतील. इथून पुढचे नवीन भाग पाहण्यासाठी
आजच आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाहायला विसरू नका मनातलं काहीतरी.
मनातलं काहीतरी. धन्यवाद.
धन्यवाद.